राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला सकाळी रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आजचा विषय आपण मकर संक्रांत आणि पतंगीचा मांजा पतंग यावरती आपल्याला चिंतन मंथन करायचं आहे. आणि या मकर संक्रांतीच्या निमित्ताने जी काही मुलं पतंगीच्या मागे लागून आपला अनमोल जीवन कसं बर्बाद करतात किंवा यावरती ते कसे अपघात त्यांच्यावरती होतात त्याच्यावरती आपल्याला चिंतन मंथन करायचं आहे. आणि हा जो नायलॉन मांजा आहे याला आपल्याला बहिष्कार याच्यावरती टाकायचा आहे. म्हणून आपल्या या रामधूनमध्ये आपण घेतलेला आहे नायलॉन मांजाचा एक विषय, तर त्याच्यावरती मुलं अगोदर म्हणतील, पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, one two three start.
मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नायलॉन म्हणजे
बंद करा, बंद करा.
नायलॉन म्हणजे
बंद करा, बंद करा.
नायलॉन म्हणजे
बंद करा, बंद करा.
प्लास्टिक पतंग
उडू नका, उडू नका.
प्लास्टिक पतंग
उडू नका, उडू नका.
प्लास्टिक पतंग
उडू नका, उडू नका.
नायलॉन म्हणजे
सर्वांना घातक, सर्वांना घातक.
नायलॉन म्हणजे
सर्वांना घातक, सर्वांना घातक.
नायलॉन म्हणजे
सर्वांना घातक, सर्वांना घातक.
सुरू ताऱ्यावरच्या म्हणजे
काढू नका, काढू नका.
सुरू ताऱ्यावरच्या म्हणजे
काढू नका, काढू नका.
सुरू ताऱ्यावरच्या म्हणजे
काढू नका, काढू नका.
पतंगीच्या मागे
धावू नका, धावू नका.
पतंगीच्या मागे
धावू नका, धावू नका.
पतंगीच्या मागे
धावू नका, धावू नका. मांजाला बंदी कुणाची? न्यायालयाची, न्यायालयाची. मांजाला बंदी कुणाची? न्यायालयाची, न्यायालयाची. मांजाला बंदी कुणाची? न्यायालयाची, न्यायालयाची.
धन्यवाद. मी Babalu Gadawe, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे आपण नायलॉन मांजा, प्लॅस्टिक पतंग आणि न्यायालयाने जी काही बंदी घालून दिलेली आहे त्याचं पालन करण्यासाठी आपण हा संदेश दिलेला आहे आणि हा संदेश सर्वांनी पाळायचा आहे. आणि पाळल्यानंतर आपण आपला अनमोल जीवन, आपला अनमोल जीव हा कसा वाचवायचा याच्यावरती आपण चिंतन मंथन केलं. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.